हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला दहा मे रोजीच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये हेल्प होईल. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, यंदाचा जागतिक अस्थमा दिवस कधी साजरा करण्यात आला? तर राईट आन्सर आहे सात मे रोजी हा दिवस साजरा केला जातो. जागतिक अस्थमा दिन दरवर्षी मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जगभरात अस्थमाविषयी जागरूकता आणि काळजी पसरवण्यासाठी पाळला जातो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक दोन, सहाव्या कमांडंट्स बैठकीचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? राईट आन्सर आहे पुणे या ठिकाणी सहाव्या कमांडंट्स बैठकीचे आयोजन करण्यात आलं आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, पेन्शन विभागाने नुकतीच सरकारी सेवा निवृत्तांसाठी ऑनलाईन पोर्टल सुरू केलं. या पोर्टलचं नाव काय? तर राईट आन्सर आहे भविष्य पोर्टल. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक चार, उत्तर प्रदेशमधील फुरसतगंज रेल्वे स्टेशन हे कोणत्या नवीन नावाने ओळखले जाणार आहे? तर राईट आन्सर आहे तपेश्वरनाथ धाम. तर लक्षात घ्या, गृह मंत्रालयाने उत्तर प्रदेशातील अमेठी येथील आठ रेल्वे स्थानकांची नावे बदलण्यासाठी नाहरकत प्रमाणपत्र दिले. यामध्ये आहे कासिमपूर हाल्ट याचं नाव असेल जैस सिटी, जैस नगरीचं नाव असेल गुरु गोरखनाथ धाम, बानीचं नाव असेल स्वामी परमहंस, मिसरौलीचं नाव असेल मा कालिंकन धाम, निहालगडचं नाव असेल महाराजा बिजली पासी, अकबरगंजचं नाव असेल मा होरवा भवानी धाम आणि वारिसगंजचं नाव असेल अमर शहीद भाले सुलतान. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, प्रसिद्ध लेखक सलाम बिन रझाक यांचे नुकतेच वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या भाषेतील लेखक होते? तर राईट आन्सर आहे उर्दू भाषेतील लेखक होते. लक्षात घ्या, शिकस्त बुतो की दरमिया लघुकथासाठी दोन हजार चारमध्ये उर्दू भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार त्यांना मिळाला. त्यांना एकूण साहित्य अकादमी पुरस्कार, गालिब पुरस्कार, महाराष्ट्र उर्दू साहित्य अकादमी पुरस्कार देखील मिळाला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, Oxford book store book cover प्राईजने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर राईट आन्सर आहे भावी मेहता यांना. नेक्स्ट, कोणती कंपनी जगातील पहिली सी एन जी बाईक तयार करत आहे? तर ते आहे बजाज. बजाजच्या या सी एन जी बाईकचे ते नाव असणार आहे बजाज ब्रुझर. कार्बन डायऑक्साईड म्हणजे सी ओ टू उत्सर्जन पन्नास टक्क्यांनी कमी होईल. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, पुतीन यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून कितव्यांदा शपथ घेतली? तर राईट आन्सर आहे पाचव्यांदा त्यांनी ही शपथ घेतली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक नऊ, पुस्तक, नाटक आणि संगीत श्रेणीत कोणत्या नाटकाला यंदाचा पुलित्झर पुरस्कार जाहीर झाला आहे? तर राईट आन्सर आहे प्रायमरी ट्रस्ट याला.
एबोनी बूथ हे या नाटकाचे लेखक आहेत. हा पुरस्कार पंधरा पत्रकारिता श्रेणी आणि आठ कलाश्रेणींमध्ये कामाला दिला जातो. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दहा, दोन हजार चोवीसचा सार्वजनिक सेवा क्षेत्रातील पुलित्झर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर राईट आन्सर आहे प्रो पब्लिका यांना. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक अकरा, कोणाच्या सन्मानार्थ आठ मे हा दिवस रेड क्रॉस दिन म्हणून साजरा केला जातो? तर राईट आन्सर आहे हेनरी ड्युनंट यांच्या स्मरणार्थ. नेक्स्ट, पेटीएम मनीचे नवीन सी ई ओ म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरपदी कोणाची निवड झाली? तर राईट आन्सर आहे राकेश सिंग यांची. अमेरिका देशात कोणत्या रोगाचा फ्लर्ट नावाचा नवीन व्हेरियंट आढळून आला? तर राईट आन्सर आहे कोविड नाईन्टीन. क्वेश्चन क्रमांक चौदा, सव्वीसव्या यू के आशिया फिल्म फेस्टिवलमध्ये कोणत्या भारतीय व्यक्तीला Freedom of City of London अवॉर्डने सन्मानित करण्यात आले? तर राईट आन्सर आहे शबाना आझमी. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पंधरा, कझाकिस्तान येथे झालेल्या बावीस वर्षाखालील आशियाई युवा बॉक्सिंग स्पर्धेत महाराष्ट्राच्या सृष्टी सृष्टी साठेने कोणते पदक जिंकले? तर राईट आन्सर आहे रौप्य पदक जिंकलं आहे. नेक्स्ट, कझाकिस्तान येथे नुकत्याच पार पडलेल्या बावीस वर्षाखालील आशियाई युवा बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धेत भारताने किती पदके जिंकली आहेत? तर भारताने एकूण त्रेचाळीस पदके विद्यार्थी मित्रांनो जिंकली आहेत. तर या पद्धतीने आपण एकूण सोळा प्रश्न बघितले. तर आता कालच्या व्हिडिओतील प्रश्नांची रिव्हिजन करून घेऊयात. जागतिक रेड क्रॉस दिन कधी साजरा केला जातो? ॲन्सर आहे आठ मे रोजी. अलीकडे चर्चेत असलेला निलगिरी तहर कोणत्या राज्याचा राज्यप्राणी आहे? ॲन्सर आहे तामिळनाडू. नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या संस्थेच्या संशोधकांनी एल ओ क्यू यू नावाचे एक महत्त्वपूर्ण तंत्रज्ञान विकसित केले आहे? राईट आन्सर आहे I I T Guwahati. Next, दोन हजार तेवीस चोवीस हंगामातील ला लिगा स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? ॲन्सर आहे Real Madrid. Next, corporate social रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये उत्कृष्ट योगदान दिल्याबद्दल कोणाला सन्मानित करण्यात आले? ॲन्सर आहे डॉक्टर बीना मोदी. नेक्स्ट, गुरुग्राम प्रशासनाने खालीलपैकी कोणत्या खेळाडूला आपला ब्रँड अँबॅसेडर बनवला आहे? ॲन्सर आहे युजवेंद्र चहल. नेक्स्ट, भारतातील पहिले ट्रान्स ट्रान्सशिपमेंट पोर्ट म्हणून जहाजबांधणी मंत्रालयाकडून कोणत्या बंदराला मान्यता देण्यात आली? ॲन्सर आहे विझिंजम बंदर. नेक्स्ट, युक्रेनने परराष्ट्र मंत्रालयासाठी ए आय सक्षम डिजिटल प्रवक्त्याचे अनावरण केले, तर त्या ए आय सक्षम डिजिटल प्रवक्त्याला काय नाव देण्यात आले आहे? ॲन्सर आहे व्हिक्टोरिया थी. नेक्स्ट, कोणत्या कंपनीने भारतातील पहिले स्वदेशी मानवरहित हवाई बॉम्बर विमान तयार केले आहे? राईट आन्सर आहे फ्लाइंग वेज.
Next, Indian Super League football championship स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? ॲन्सर आहे मोहन बागन. नेक्स्ट, मद्रिद खुली टेनिस स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावणारा आंद्रेई रुबलेव कोणत्या देशाचा टेनिस खेळाडू आहे? ॲन्सर आहे रशिया. नेक्स्ट, भारतीय खगोलशास्त्रज्ञांनी कोणत्या दुर्बिणीच्या मदतीने रेडिओ उत्सर्जनाचा शोध लावला? ॲन्सर आहे G M R T. Next, भारतातील पहिल्या स्वदेशी bomber F W D two hundred B U A व्हीचे अनावरण कोठे करण्यात आले? ॲन्सर आहे बंगळुरू या ठिकाणी. नेक्स्ट, जागतिक प्रेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? ॲन्सर आहे एकशे एकोणसाठव्या. नेक्स्ट, जोस राऊल मुलिनो यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली आहे? ॲन्सर आहे Panama. Next, National Anti Doping Agency नाडाने कोणत्या कुस्तीपटूला निलंबित केले? तर ॲन्सर आहे बजरंग पुनिया. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण प्रश्नांचा सराव केला आहे. जर तुम्हाला चालू घडामोडी पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी सात वाजता येणारा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो बघत चला. Thank you.